सकाळ मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज रविवार आहे, भैरवाचा वार, त्याच्यामुळे आम्ही आई आणि मी चाललो आहे भैरवाच्या दर्शनाला खेडला, खेड भैरवनाथ तिथं दर्शनाला चाललो आहे. तर दररोज माझे व्हिडिओ वेगवेगळे येत जातील असं मी प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे इकडं जाय तिकडं जाय माझे दररोजचे दौरे चालूच आहेत व्हिडिओसाठी, नाही का. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा आणि शेअर करत जा, सबस्क्राईब लाईक करत जा. तर आता निघतो मी, रस्त्याला पण आलो आहे. आता सकाळचे मला वाटतं 8 वाजलेत, तर 8 वाजता निघतो. तिथं प्रसाद वगैरे लावायला लागत आहे. चला तर मग निघू आता. व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला मी काही देवाच्या परिसरात जे काही दिसेल ते तुम्हाला मी दाखवेल. तसेच भैरवनाथाचं दर्शन सगळंच तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, चला धन्यवाद. भेटू, व्हिडिओ बघत राहा. आता भेटू डायरेक्ट मंदिराकडे गेलो का, मंदिरापाशी गेलो का मग तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, आता पोहोचलो आहे आम्ही खेडमध्ये. तर आई आता प्रसाद घेते. देवाला वाहण्यासाठी जे नारळ तेल भेटतात ते इथं भेटतात. तर आता सगळा प्रसाद घेऊन आम्ही देवाकडे चाललोय. नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलोय आम्ही खेड भैरवनाथ या देवस्थानाकडे. तर इथे आता जाऊन देवाला पुष्पहार नारळ वाहतो आणि मग तुम्हाला आता हे मी मंदिरात पोहोचलेलो आहे. तर हा भैरवनाथ देवस्थान खेड हे अतिशय जागृत देवस्थान. हे देवस्थानाचे मनोभावाने सेवा केली जाते. अनेक भाविक भक्त या भैरवनाथ महाराजांच्या दर्शनासाठी येतात. खूप गर्दी झालेली आहे.
मित्रांनो, हे भैरवनाथ खेड जागृत देवस्थान. तर बघा किती अतिशय खूप गर्दी असते इथे. तर मनोभावाने सेवा करणाऱ्या सर्व भाई भक्तांचं इथे स्वागत केलं जातं. त्याचप्रमाणे जे बारीसाठी ज्या महिला असतात त्या इथे बसतात. इथं लाईन लावलेली असते. हे देवस्थान आहे ते आजचं हे बारीसाठी बसलेल्या सर्व भाविक भक्तांचं इथे खूप गर्दी झालेली असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी नारळ वाहिला जातो. देवाला जो नारळ असतो तो या ठिकाणी वाहतात. मित्रांनो, आणि एक छोटी छोटी मुलं जे फुलं घेऊन विकण्यासाठी बसलेले असतात ते पण मी दाखवतो. अतिशय लहान वयात या मुलांना लागलेला हा व्यवसाय, शाळा करून ते व्यवसाय करतात. बघा, भाज्या पण इथे विकायला आलेले ती. तर या शाळेतल्या मुली पण आलेल्या ती इथे शेंगा विकायला. बघा किती छोट्या छोट्या मुली शेंगा विकायला आले ते. गजरे गजरे पण घेऊन आलेले. कितीला आहे वाटा? हा बघा मित्रांनो, 10 रुपयाला वाटा आहे. शाळेत जातात पण आज सुट्टी असल्यामुळे त्या या शेंगा विकायला इथं बसलेले आहेत. शाळेत जातात का तुम्ही? हा ना, आज सुट्टी आहे ना. तर मित्रांनो, सुट्टी असल्यामुळे त्या चालू केले. नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय खेड भैरवनाथ या दर्शनासाठी. तर हे खेड भैरवनाथ दर्शन हे देऊळ आहे. तर या मंदिरात आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर आलोय. हे अतिशय महाकाय जो डोंगर दिसतोय या डोंगराच्या पायथ्याशी हे जो खेड भैरवनाथाचं जे मंदिर आहे हे जागृत देवस्थान आहे. इथे येऊन अनेक भाविक भक्तांच्या जे मनातील प्रश्न हा या भैरवनाथाच्या आशीर्वादाने सोडवले जातात. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अशा छोट्या छोट्या मुली शाळेत जातात का तुम्ही? तर ह्या सर्व मुली शाळेत जातात, पण सगळं आज रविवार असल्यामुळे सर्व मुली आज इथे काहीतरी रोजगार मिळावा यासाठी इथे ते म्हणजे फुलं, काही शेंग, इथं भाजीपालाचा पण विक्री केली जाते. त्याचप्रमाणे इथे लहान लहान मुली बसलेत. तर हे मुली सगळं शाळेत जातात, पण आज रविवार असल्यामुळे ते काहीतरी रोजगार मिळावा त्यासाठी ते शेंगा विकायला बसले. ते भाजी काय चिलाची, तर चिलाची भाजी पण इथे विकायला आणले या छोट्याशा मुलांनी. तसेच हा जो बाजार आहे, केळणी बिळणी सर्वच इथे विकायला आली. तर एक एक काळ असा होता की या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, ही भैरवनाथ महाराजांची पालखी, या पालखीचं स्वागत तर ही पालखी महाराजांची पालखी, या पालखीचं इथे आगमन झालेलं आहे. तर भैरवनाथ महाराजाच्या या पालखीचं मोठ्या जल्लोषात इथे आगमन झालेलं आहे. तर मित्रांनो, प्रत्येक रविवारी ही पालखीचं
गाडी मागितली.
खूपच गर्दी आहे इथं. तर या पालखीचं आगमन झालेलं आहे. भाविक भक्तांच्या ओढीनं या भैरवनाथाच्या दर्शनानं खंडोबा महाराज पण दर्शन घेताना खूपच गर्दी. हे जागृत देवस्थान भैरवनाथ महाराज. मित्रांनो, आता भैरवनाथाचं दर्शन घेऊन मी चाललो आता घरी. तर खूप गर्दी होती, पण मी लवकर आलतो, त्याच्यामुळे माझं दर्शन आरामात झालं. चाललो मी घरी. आजचा हा ब्लॉग, देवस्थानच्या निमित्ताने काढलेला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.